मुंबईत घडणाऱ्या अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानावर होणाऱ्या बैठकीची. पश्चिम महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना तातडीनं वर्षावर बोलवून घेण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे, पिंपरी चिंचवड, सातारा आणि सांगलीतले महत्त्वाचे भाजपाचे नेते वर्षावर बोलावले गेले. यामध्ये चंद्रकांत पाटील, अतुल भोसले, महेश लांडगे, सुरेश खाडे, अमित गोरखे, सुधीर गाडगीळ हे बैठकीसाठी उपस्थित आहेत. ते वर्षा बंगल्यावर पोहोचलेले आहेत. पिंपरी चिंचवड आणि पुण्यात तसंच सांगलीमध्ये सुद्धा महापालिकेच्या जागांवर चर्चा होईल. इथे राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा असा संघर्ष होणार आहे. मुंबईतील बहुतांश भाजपा उमेदवारांच्या बाबतीतही चर्चा लवकरच होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पश्चिम महाराष्ट्राच्या नंतर मुंबईची बैठक होऊ शकते.
दिवस 10 दिवस जे प्रचार करतो, लोकांना कन्व्हिन्स करतो, ते कमी नव्हतं का? आता तुम्ही याच्या घरात घुस, त्याच्या घरात घुस, त्याच्या घरात घुस, इतकी प्रॅक्टिस झाली.
आमचे सहकारी आणि प्रतिनिधी जय पवार या निमित्तानं आपल्या सोबत आहेत. जय, पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या नेत्यांना बोलावलंय त्याच्यातून काय संकेत मिळत आहेत, तयारी काय आहे भाजपाची?
नक्कीच सर, आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आता मुख्यमंत्र्यांनी वर्षा निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक जी आहे ते बोलवल्याचं पाहायला मिळते आणि यामध्ये प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे बडे नेते आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि प्रामुख्याने पुणे असेल, पिंपरी चिंचवड, सातारा, सांगली या चारी ठिकाणाचे जे बडे नेते आहेत हे सर्व नेते आता वर्षा बंगल्यावरती पोहोचले आहेत आणि मुख्यमंत्र्यांसोबत या संदर्भातली चर्चा जी आहे ते सुरू आहे. खरं तर यापूर्वी आता महायुती म्हणून भाजप आणि शिंदे.
ठीक आहे जय, या सगळ्या तपशिलाशी आपण जोडलेले राहा आणि या बातमीकडे बारकाईनं लक्ष ठेवा.